नमस्कार. ऋतू कोणताही असो, उपवास असो किंवा नसो, अगदी कधीही खाल्ले जाणारे पौष्टिक, चविष्ट आणि झटपट तयार होणारे गूळ शेंगदाणा लाडूची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. गूळ शेंगदाणा लाडू करण्यासाठी मी इथे 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. सर्वात प्रथम आपण शेंगदाणे खरपूस भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम मंदच ठेवा. जर गॅसची फ्लेम मोठी असेल तर शेंगदाणे आतून कच्चे राहतील. हे शेंगदाण्याचे लाडू तयार करून जर बाहेर ठेवले तर बऱ्याच वेळेस ते वासाळतात, कारण शेंगदाणे मुळातच तेलकट असल्याकारणाने त्याला लवकर वास मारतो. त्यासाठी हे शेंगदाण्याचे लाडू केले तरी ते फक्त 2 ते 3 दिवसांसाठीच करा आणि फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ते वासाळणार नाहीत. अगदी 10 ते 15 मिनिटातच मंद गॅसवर शेंगदाणे खरपूस भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून शेंगदाणे पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर हलकेसे त्याची साल काढून घ्यायचे आहेत. साल काढणे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, साल नाही काढले तरीसुद्धा चालतील. शेंगदाण्याचे साल काढल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक वाटलेल्या शेंगदाण्याचा कूट एका ताटामध्ये काढून त्यात गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आधी शेंगदाण्याचा कूट करून नंतर गूळ घालून वाटल्याने मिक्सरचं भांडं जास्त चिकट होत नाही. त्याचबरोबर आधी शेंगदाणे वाटल्याने आपल्याला हवे तसे शेंगदाणे बारीक करू शकतो. बऱ्याचदा गूळ आणि शेंगदाणे सोबत वाटल्याने शेंगदाणे कधी कधी जाडसर राहतात तर कधी एकदम बारीक होतात. ह्या ठिकाणी मी गूळ आणि शेंगदाणे मिक्सर चालू बंद करत वाटून घेतलेलं आहे. थोडं थोडं करत माझ्याकडे जेवढंही गूळ शेंगदाण्याचं सारण होतं तेवढं सगळं वाटून घेतलेलं आहे. आणि आता ह्या बारीक केलेल्या सारणाचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तेलकट आणि गूळ चिकट असल्याकारणाने तेला तुपाची गरज लागत नाही. अगदी व्यवस्थित लाडू बांधले जातात. अगदी झटपट तयार होणारे हे लाडू अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असतात. अगदीच जर तुमच्याकडे लाडू करण्यासाठी वेळ नसेल तर शेंगदाणे भाजून आणि गूळ बारीक करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि आयत्या वेळी मिक्सरमध्ये वाटून लाडू तयार करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.